प्रिय मित्रांनो, आज रविवार दोन फेब्रुवारी आणि चौथा रविवार, आणि आजच्या ह्या चौथ्या रविवारी आपण येशू देवालयात समर्पण केले जाते. म्हणजे येशू आपल्या स्वतःचं जीवन देवळात समर्पित करतो. हा सण आहे. हा सण आहे अशा दृष्टिकोनातून की येशूने ज्या वेळेला देवळात त्याला अर्पण करण्यात आलं त्याच्या आई वडिलांनी, म्हणजे तशी ती समाजाची रीत होती, परंतु येशूने त्या समर्पणाचा अर्थ स्वतःच्या जीवनामध्ये तंतोतंत पाळला आणि स्वतःचं समर्पण केलं. आणि कदाचित येशू त्यावेळेला बाळ असेल, परंतु तरी देखील येशूला ठाऊक होतं की देवळात समर्पण म्हणजे काय. माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वराला आपलं संपूर्ण जीवन वाहणं म्हणजे समर्पण आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने जे देवळात त्याचं समर्पण झालं त्या अनुषंगाने आपलं संपूर्ण जीवन परमेश्वराला वाहिलं आणि सांगितलं की तुझ्या इच्छेप्रमाणे माझ्या जीवनात घडो, किंवा तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आलो आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणजे माझी इच्छा अजिबात नाही, फक्त त्याचीच. म्हणजे ह्या दृष्टिकोनातून आपण जर लक्षात घेतलं तर प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये परमेश्वर पित्याची इच्छा पूर्ण केलेली आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, समाजामध्ये सुद्धा आपण पाहतो, एखादा मंत्री असो, पंतप्रधान असो, त्याने शपथ घेतलेली असते, माझं जीवन मी राष्ट्रासाठी समर्पित करतो. एखादा समाजसेवक असतो, तो सांगतो ह्या देशासाठी किंवा ह्या समाजासाठी मी माझं जीवन समर्पित करतो. एखाद्या विशिष्ट हुद्द्यावरती म्हणजे एखाद्या समर्पित जीवनासाठी तो आपलं जीवन समर्पित करतो. आणि म्हणून आपण पाहतो की आपल्या पॅरिसचे कार्यकर्ते सुद्धा त्या त्या संघटनेत राहून त्या त्या संघटनेद्वारे आपलं कार्य पूर्णत्वास नेतात. ह्याला कारण परमेश्वराची प्रेरणा आहे की परमेश्वराने मला नेमलेला आहे आणि मी होकार दिलेला आहे, आणि त्या होकाराचा अर्थ की मी स्वतःला वाहून घेतलंच पाहिजे, त्यामध्ये नो कॉम्प्रोमाइज.
म्हणजे तडजोड नाही, हा मी आज येईन उद्या जाणार नाही, असं करेन तसं करेन, तसं नाही. तर परमेश्वराला सर्वस्व अर्पण करणं हे महत्त्वाचं आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण समाजामध्ये सुद्धा पाहतो की एखादा मंत्री कसा स्वार्थी बनतो. समाजामध्ये आपण गुंड लोक बन पाहतो. हे गुंड लोक हे स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांचे कसे बळी घेतात आणि कधी कधी एखाद्या स्त्रीवरती बलात्कार करून तिला कसं रस्त्यावर फेकतात हे देखील पाहतो. एखाद्या कुटुंबात घरात घुसून सगळ्यांना मारून सगळी चोरी लबाडी करतात. दिस इज स्वार्थी वृत्ती आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त आज आपल्याला काहीतरी नवीन सांगत आहे की मी जे स्वतःचं जीवन वाहिलेलं आहे ते मी समर्पित करेन, म्हणजे मी मरणाला देखील घाबरणार नाही, क्रुसावर देखील त्याने मारलं तरी चालेल, पण मी परमेश्वराचीच इच्छा पूर्ण करेन. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जेव्हा आपण आपलं जीवन परमेश्वराला वाहतो तेव्हा नो कॉम्प्रोमाइज. आणि म्हणून आज हे समर्पण आपण लक्षात घेताना बाप्तिस्म्याद्वारे मला देखील समर्पित करण्यात आलेलं आहे. म्हणजे मी देवाचा आहे आणि देवाचाच विचार करणार, देवाची नीती आणि देवावरील विश्वास आणि देवावरील सेवा कार्य हे माझं लक्ष असलं पाहिजे आणि तरच मी ख्रिस्ती आहे. कारण केवळ विश्वास नाही तर त्या विश्वासाबरोबर माझी कार्य आहे आणि माझी नीती पण तशी असली पाहिजे. या अनुषंगाने माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण लक्षात घेऊया की परमेश्वर आपल्याला त्यासाठी बोलावतो आहे. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो की काही दिवसापूर्वी आम्ही तलासरीच्या झरी ह्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी एक एका शाळेत गेलो. ती शाळा होती डोंगरावर आणि त्या शाळेमध्ये मुलं झाडाखाली बसून वर्ग चालवतात आणि शिकतात. म्हणजे त्या ठिकाणी एक दोन चार वर्ग आहेत, परंतु त्या वर्गामध्ये फक्त बाजूला बांबूचे कूड आहेत, म्हणजे तिथे इमारत वगैरे काही नाही. तर त्या बांबूच्या कुडाच्या आत ती मुलं बसतात आणि ती शिकतात. तर म्हणे ही शाळा कोणी सुरू केली तर एक माणूस जो मनुष्य दहावीपर्यंत शिकला आणि त्याला वाटलं की आता मी देखील माझ्या गावातल्या आणि परिसरातल्या लोकांसाठी कार्य केलं पाहिजे, आणि त्या निष्ठेने त्याने कार्याला सुरुवात केली. सुरुवातीला दहा मुलं आली आणि आज त्या शाळेमध्ये साडेतीनशे मुलं आहेत.
हो माझ्या प्रिय मित्रांनो, तो स्वतः एक आता शिक्षक आहे आणि गव्हर्नमेंट शाळेमध्ये शिक्षक आहे, तरी देखील तो वेळ काढून ह्या शाळेमध्ये येतो आणि आपलं प्रत्येक महिन्याला जणू काही पन्नास हजार रुपये त्या शाळेसाठी संपवतो, कारण ती शाळा एडेड नाही आहे, म्हणजे त्यांना सरकारी भत्ता मिळत नाही, तरी देखील ते त्या ठिकाणी येतात आणि शिकवतात आणि काळजी घेतात. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या माणसाचं समर्पण किती आहे हे आपल्या लक्षात येईल.